हॅलो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? मी पण बरी आहे. हां, मला एक नवीन काम लागले. चार्जिंग लाव, चार्जिंग लाव.
86, 86. लावतोय 100.
चार्जिंग लाव. हां, आणि चार्जिंग लावलं की नाही. ऐका ना हो पण. हां, तुम्हाला मला एक फोन करून सांगायचे, मला एक काम आलं आहे एका ठिकाणी. हां, पण तिथं काम काय माहिती आहे का, गाऊनवरच जायचं आहे बातम्या द्यायला. चांगलं कॉन्ट्रॅक्ट करून घेणार ते लोट तोतलं बोलायचं. तोतलं बोललं ना, हां, आपल्याला जरी चांगलं बोलता आलं तरी तिथं तोतलं बोलायचं. हां, तोतलं बोलायचं. हां, जगामध्ये सगळीकडं, हां, सगळीकडं चांगल्या बातम्या येतात ना, मग त्या तोतल्यांसाठी नको का? हां, म्हणून तोतल्या बातम्या हां सांगायच्या आहेत. तर तिथं चांगलं 15-20 हजार पगार भेटणार आहे. हो, बरं आहे ना. मग मी चपात्या करायला जाते तर 1,000 देते ती बाई. मग म्हणजे चांगलं आहे का नाही? म्हणून मी तुम्हाला फोन करून विचारायला लागले. हां, तर सांगा ना, आपण काय कामं करायचं माहिती आहे का? बातम्या द्यायच्यात सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तोतलंच बोलायचं, तोतलंच बोलायचं. हां, त्यासाठी त्यांनी नाही का तिथं एसी नाही आहे, काय नाही आहे, एक झोपडी करून दिली आमच्यासाठी. हां, ते अशी नाही का कात्या कात्यांच्या गावाला आपल्याला स्वयंपाक करायला चुलीचा असतो बघा तो कोपटा, तो कोपट्यासाठी झोपडी करून दिली. आणि तिथे तोतल्या लोकांच्या बातम्या म्हणल्यावर कशा असणार आहे नाही का? तर तिथं मी आता उद्यापासून जाऊन का मग तुम्हाला विचारायला लागले. सांगा ना मला फोन. कशाला विचार करताय हो? कसं का असं ना काम पण चांगलं आहे ना, पैसे चांगला 15-20 हजार भेटणार आहे ना. पैसे बघा ना हो, आपल्याला पोरांचं शिक्षण करायचे. दुसऱ्या गोष्टीने तर बघत बसते. कितीदा सांगितलं इकडं कामाला जायचं तिकडं नाही, कामाला जायचंच नाही. गलत बनून पगार पण देत नाही. विचारलं मग गपचूप जायला पाहिजे होतं मी तुम्हाला न सांगता.
आता आजच करणार आहे मी, तुम्हाला न सांगता सगळं कामं करणार आहे मी, सांगायला जाणार आहे, पण चांगले कामं करणार आहे. जाणार आहे मी उद्यापासून. तुम्ही नको म्हणले तर मी जाणार, तोचले बोलणार तिथं. कपड्यांचा पण काही खर्च नाही, फक्त गाऊन घालायचं आहे. सकाळी आंघोळ न करता गाऊनवर गेलं ना तरी चालणार आहे. जाणार आहे मी उद्यापासून कामाला तिथं. तुम्ही नको म्हणले ते.